आकाश रोहिदास बालवडकर यांची चालू कुस्तीवर 500 रुपये. कुस्ती सुरू होते तिथं जमा करायच्यात. हा ऋषिकेश पहिला बक्षाच्या रकमा जमा करा.
हे बघा, लहो अण्णा बालवडकर यांच्याकडून 1000, अंकुश मांगडे 1000, पैलवान साईनाथ बालवडकर 1000, संजय अनंतराव बालवडकर 1000, राहुल दादा बालवडकर 2000, पैलवान योगेश बालवडकर 2000. इथून पुढच्या कुस्त्यांना Sandeepji Balwadkar 1000, पैलवान शिवराज बालवडकर 1000.
Viraj Ranawade विरुद्ध स्वप्नील सकुंडे. पलीकडे एक फार प्रेक्षणीय कुस्ती सुरू झाली. विकास काका रानवडेंचा चिरंजीव गुलाबी कलरची लांग परिधान केलेला Viraj Ranawade औंध गावचा. पलीकडच्या बाजूला कुस्ती चालू झालेली आहे. मयूर पाटील विरुद्ध गौरव मराठे. कुस्ती करा पैलवान. फोटोग्राफर फिरते राहा. आता तीन तगड्या कुस्त्या चालू झालेल्या आहेत. जगताप साहेब आपलं मनापासून धन्यवाद आहे बालेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं. सदरक्षणाय खलनिग्रहणाय असं पोलीस डिपार्टमेंट गावाला नेहमी सहकार्य असतं. याही वेळेस पोलीस डिपार्टमेंटच्या सर्व कर्मचाऱ्यांचं साहेब आपलं मनापासून धन्यवाद.
हे बघा, समोर चालू असलेली कुस्ती रानवडे पैलवानची.
साहिल गायकवाड विरुद्ध शंतनू बांधल. शिवम मारुती बालवडकर उपाध्यक्ष भाजप युवा मोर्चा पुणे शहर यांच्याकडून 21,000 रुपये इनामावर कुस्ती लागणार आहे. शिवम भाऊ बालवडकर आपण आखाड्याजवळ येऊन थांबा.
अमोल भाऊ रतनशेठ बालवडकर, माजी अध्यक्ष शहर सुधारक समिती आणि माजी नगरसेवक पुणे महानगरपालिका यांच्याकडून 5000चा बक्षीस दिलं जाणार आहे रानवडेच्या कुस्तीला. जो विजय होईल त्याच्यासाठी नोंद घ्या.
गुणांवरती कुस्ती लागते आकाश दुबेची. सर या ठिकाणी advocate Bhagwan Avsare, advocate Abhay Kumar Kharade, advocate Rohan Bagal, advocate Vivek Raut, उद्योजक शुभम करपे, उद्योजक अमोल कदम, ॲडव्होकेट कैवल्य बोरकर आपण उपस्थित झालात. हे कुस्ती मैदान आपलं सहर्ष स्वागत करते.
स्वराज अशोक तात्या बालवडकर यांच्याकडून 1000चा बक्षीस चालू असलेल्या कुस्तीला. आकाश कुस्ती करायची, बराच वेळ झाला कुस्ती झालाय, कुस्ती करा. रोज कुस्ती आहे तुमच्या, रोज मैदानाला आहे तुम्ही, कुस्ती करा.
ओ संजय अप्पा बालवडकर यांचे विराज रानवडेच्या कुस्तीला 1000 रुपये आणि विजय झाला तिकडे Viraj Ranawade.
विनायक बालवडकर
विकास काका रानवडेचा चिरंजीव करा की टाळ्या. काय कुस्ती केली हो.
साहिल गायकवाड, शंतनू बांदल पहिला पुकार.
गणेशजी आसमाने पत्रकार
जय किरण बालवडकर यांचे विराज रानवडेला 1000 रुपये. विराज
आणि अर्जुन पाचरकर पत्रकार हजर झालेले आहेत मैदानाला, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
विशाल बालवडकर 1000 रुपये देऊन टाका. चला विशाल शेठ बालवडकर 1000 रुपये.
अमोल भाऊ रतन शेठ बालवडकर यांच्याकडून 5000चा रोख इनाम दिला गेलेला आहे.
स्वराज काळभोर, प्रज्योत टाकळीकर पहिला पुकार. आपण तयारी करून चला. एक कुस्ती खालच्या ह्याच्यातली राहिली होती, 5 मिनिटात कुस्ती लागणार.
आखाड्यावर पाणी मारा.
साहिल गायकवाड, शंतनू बांदल,
लहो अण्णा बालवडकर यांच्याकडून 1000, पैलवान आकाश मांगडे 1000, पैलवान साईनाथ बालवडकर.
अनुज पाटील.